मुंबईतल्या मोठ्या यशानंतर जरांगे पाटील जे आहे ते पहिल्यांदा आता अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत आणि मोठं यश जे आहे ते त्यांना या लढ्यानंतर मिळालेलं आहे, कारण खूप मोलाची साथ जी आहे ते या सगळ्या इथल्या ग्रामस्थांनी दिलेली आहे. आपण जर बघितलं तर जरांगे पाटील आपल्याबरोबर आहेत. दादा, मोठं यश मिळालंय, आता अंतरवाली सराटीत तुम्ही दाखल झालात, काय भावना आहे तुमच्या आता?
मराठा मराठा समाजाच्या लेकराबाळांच्या आयुष्याचं कल्याण झालं.
म्हणून अरे कोण आहे पुन्हा करा ना तुम्ही, नंतर नंतर करा ना.
सगळ्यात प्रथम आंतरवालीकरांचे खूप खूप मनापासून महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या वतीनं आभार मानतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांनी ज्यांनी बांधवांनी ज्या जाती धर्माच्या साथ दिली त्यांनाही सगळ्यांचे मनापासून आभार. ज्याच्यात दलित असतील, मुस्लिम असतील, त्याच्यामध्ये ओबीसी असतील, त्याच्यात जैन मारवाडी असतील, अनेक जाती धर्माचे बांधव, त्याच्यात परप्रांतीय असतील, आदिवासी असतील, कोळी बांधव असतील, अनेक मायक्रो ओबीसी असतील, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. विशेष करून मीडियाच्या सगळ्या प्रतिनिधीचं, कॅमेरामनचं महाराष्ट्रभरातल्या आंतरवालीच्या या व्यासपीठावरून मनापासून तुम्ही आमचा मुद्दा लावून धरला त्याबद्दल मनापासून खूप तोंड भरून असं कौतुक करतो.
तुम्ही तुम्ही अनेक आंदोलनं केले होते, मात्र या गावातील जे लोकांनी साथ दिली, कारण लाठी लाठी झेलल्या, गोळ्या झेलल्या आणि त्यानंतर जी साथ त्यांनी दिली ती खरंच कौतुकास्पद आहे असं वाटतं, कारण कोणी टिकलं नसतं इतकं.
इतकं मारलं, गोळ्या घातल्या म्हणल्यावर, रक्त सांडलं म्हणलं कोणी टिकलं नसतं. त्यांनी असं ठरवलं नंतर मी ते झाल्याच्या नंतर मला म्हणले की बाबा आता जीव गेला तरी आता नाही हटायचं, आता काही होऊ द्या म्हणे, आता नाही हटायचं. म्हणजे इतकं बळ देणारं गाव आणि यांचं हे बळ, तसले शब्द वापरले त्यांनी, आता रक्त सांडलं ना, आता आरक्षण मिळून हटायचं नाही, मेलं तरी हरकत नाही. हे बळ मराठ्यांच्या उपयोगाला आलं महाराष्ट्रातलं. आणि मग मराठ्यांच्या लक्षात आलं, अरे इतकं मार लागून माय मावल्या जर भेनात हं तर आपण तर अस्सल जातवान मराठीत घरात झोपून काय करायचं. जेच मराठा पेटला ना, आज गुलालच मराठ्यांनी अंगावर घेतला त्यांच्या.
पाटील पाटील दोन वर्षामध्ये तुमचे अनेक स्वागत आम्ही पाहिले, पण आजचं स्वागत पाहिलं तर अगदी तुम्हाला कोणी खांद्यावर उचलून घेतंय, जेसीबीतून गुलाल उधळला जातोय, फुलं आहेत, तुम्हाला खांद्यावर उचलून घेताना पहिल्यांदा दृश्य पाहिले तर मी.
खरं तर दोन अडीच वर्ष झाले, अडीच वर्ष झाले,
नाही ते आज मा दिवाळी आहे आंतरवाली, आज आंतरवाली दिवाळी आहे. आंतरवालीतले घराघरातले माणसं खुश आहेत, कारण त्यांना जे अपेक्षित होतं आपल्याला नाही मिळालं तरी चालेल, पण आपल्या समाजाच्या लेकराला मिळालं पाहिजे. आणि त्यांचा तो पण आणि करोडो मराठ्यांचा तोच पण होता, आपल्या मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, ते मी पूर्ण केलं. मग त्यांना ते लेकरू वाटायला ना, खांद्यावर उचलून घ्यायला लागले, इकडून पळायले तिकडून पळायले, त्या त्यामुळे ते ते आता आनंद काय आहे, मला आनंद सांगता येईना आणि त्यांनाही सांगता झालतो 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 मी.
खरं तर तुम्ही भावूक झाल्याचं बघायला मिळालं.
मला ते इतका आनंद वाटला ना की गाव इतकं ताकदीनं आलं आणि ते जे शिप्यांनी गुलाल आणले. आणि काय शेवटी आपलं जे रक्त सांडलं, आपण जे योगदान दिलं त्याचं चीज झालं ना, गाव असो किंवा समाज असो तितक्या ताकदीनं खुश होत असतो.
आता यानंतर तुम्ही काय या यानंतरचं नियोजन कसं असणार आहे?
पाटील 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 तुम्ही इथून निर्धार करून मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते, इथून निर्धार करून मुंबईच्या दिशेने रवाना झाले.
नियोजन कसं असणार आहे यानंतर? आता
जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा तुमच्या मनातल्या काय भावना होत्या नेमक्या?
नाही, मी स्पष्टच सांगितलं होतं ह्यावेळेस, घरच्याच्या पण कानात सांगितलंच होतं मी, हा बा गड्यानो आता उपोषणाला झाले तर जर मेलं कोणाला दोष द्यायचा नाही, समाजाला नाही, मला बी नाही, कोणालाच नाही. समाजासाठी मैदानात लढून मरण येणं याच्यापेक्षा दुसरं मरण नाही. माणूस अटॅकने मरतो, साप चावून मरतो, ईज पडून मरतो, कशाने पण मरतो माणूस. मग आपण जर समाजासाठी लढून मेलो तर काय हरकत नाही. त्यामुळे कुटुंबाला सांगितलं होतं आणि गाव सोडतानाही सांगितलं होतं की येताना विजयाचा गुलाल म्हणजे जी आर घेऊन येईन, नाही तर मरून येईन. आणि तसाच आलो, गुलालच घेऊन आलो.
आता यानंतर कसं नियोजन असणार आहे आणि पुढच्या पुढची रणनीती काय असणार आहे? कारण विजय तर आता मिळालेला आहे.
आता सरकारची जबाबदारी आता हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी नोंदी नसलेल्या मराठ्यांना त्या नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देणं, आरक्षण देणं हे त्यांचं काम आहे आता. त्यामुळं ती सरकारची जबाबदारी. आणि ती स्वात मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबरला मराठवाड्याचा, त्याच्या आत प्रोसिजर सुरू करून एखाद्या तालुक्यात, मराठवाड्यातल्या तालुक्यात तालुक्यात किमान ती प्रोसिजर सुरू होणं गरजेचं आहे. हैदराबादच्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देणं ही जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांची. आता जर मराठ्याचा अपमान झाला रे बाबा मुख्यमंत्र्यांकडून, तर मराठ्यांच्या मनातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबाचं कायमचंच नाव निघून जाईल आणि अशी लाट येईल की पुन्हा बेमुदत गावात येणंच बंद होईल, गाव तालुका जिल्हा महाराष्ट्रात पूर्णच बंद होईल, नेत्याला फिरणंच बंद होईल कायमच, कुठल्याही टोकाला मग मग अवघड होणार.
खरं तर आपण जर बघितलं तर हा मुख्यमंत्र्यांनी आजही त्याचा उल्लेख केलेला आहे की फक्त ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच ह्या हे आरक्षण मिळणार आहे.
हा मग आता ज्या हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये मराठवाड्याच्या मराठ्यांच्या नोंदी आहेत, मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, मग हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे, त्याच्या मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्याला आरक्षण मिळणार, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा नंबर लागल, असं होणार, सगळं होणार. मी हळूहळू थोडं थोडं कोण्या दिलं ना, बोलणाऱ्यानं थोडं नाही दिलं सरसकट बी नाही दिलं, हे मराठीला कळतं ना माया. त्याच्यामुळे मी झुंजतो त्यांच्यासाठी. माझा आत्मा कोणासाठी तडफडतो, तळमळतो कोणासाठी? गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांसाठी. आणि मग मी करतोय टप्प्याटप्प्यानं, मी बरोबर मराठा जिंकेला आहे. मराठा झुकून नाही दिला, वाकून बी नाही दिला, स्वाभिमान मराठ्यांचा ताईट ठेवला आहे मी, ताईट, हां ताईट ठेवला आहे. हळूहळू करून का होईना मराठा जिंकेला आहे, हरून नाही दिला, हे लय महत्त्वाचं आहे. लाट गेली लय मोठी आणि हारली, काय उपयोग आहे? हारून नाही देणं याला लय किंमत आहे. बोलता काय नुसतं बोलून काय करता आणि बोलणाऱ्यानं काय दिलं
आता या विजयानंतर महाराष्ट्रभर तुम्ही विजय यात्रा किंवा मग जे अ, स्व- स्वागत आहेत त- तशी रॅली वगैरे काढणार आहेत?
नाही. आता महाराष्ट्रात काय आहे की मरा डॉक्टरने सांगितलं आता तुम्ही समाजाचं सगळं कल्याण केलं आहे, तुम्ही जरा महिन्याचा आराम करा, तुम्ही थोडा आराम करा आता. आणि मराठ्यांना माझं आव्हान आहे, आता दिलंय सगळ्याला आरक्षण, आता मला एक महिन्याचा थोडा आराम करून द्या, मग पुन्हा भेटूच ना आपण.
आंतरवाली सराटीमध्ये विजय पाटील, आंतरवाली सराटीमध्ये विजय सभा घेण्याचे संकेत दिले तुम्ही बोलताना आता म्हणले.
दसरा मेळाव्याला भेटणारच ना आपण आता नारायणगडावर. हा होणारच, लय मोठी होणार आहे ती, ते लय मोठी होणार आहे. टप्पा तर येऊ द्या ना, टप्पा येऊ द्या.
अ, आपण जर बघितलं तर Manoj Jarange Patil आंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झाल्यानंतर मोठं यश जे आहे ते त्यांना मिळालेलं आहे आणि आता सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे आणि जरांगे पाटील यांनीही या सगळ्या आंतरवाली सराटीतील ग्रामस्थांचं आभार मानलेले आहेत. Ravi Jaiswal, news eighteen Lokmat, Antarwali Sarati.